नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रलंबित अ, संच मान्यता मिळाल्याच पाहिजे. प्रल- प्रलंबित संच मान्यता टप्पा वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश मिळालेच पाहिजे.
मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे. शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक शाळेंच्या संच मान्यता महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित वेतन टप्पावाढीचे पत्र तात्काळ
विजय असो. विजय असो. मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे. प्रलंबित अ, संच मान्यता मिळाल्याच पाहिजे. प्रल- प्रलंबित संच मान्यता टप्पा वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश मिळालेच पाहिजे.
मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे. शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक शाळेंच्या संच मान्यता महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित वेतन टप्पावाढीचे पत्र तात्काळ
विजय असो. विजय असो. मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे. प्रलंबित अ, संच मान्यता मिळाल्याच पाहिजे. प्रल- प्रलंबित संच मान्यता टप्पा वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश वेतनवाढ टप्पावाढीचे आदेश मिळालेच पाहिजे.
मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे. शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक समन्वय संघाचा शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या संच मान्यता शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक शाळेंच्या संच मान्यता महाराष्ट्र राज्यातील अंशतः अनुदानित वेतन टप्पावाढीचे पत्र तात्काळ
विजय असो. विजय असो. मिळाल्याच पाहिजे. मिळाल्याच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.